कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चारचाकी कोसळली, पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार. उदगाव तालुका शिरोळ येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले आहेत. पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय वर्ष पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय वर्ष छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय वर्ष एकवीस राहणार आकाशवाणी केंद्रजवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत. समरजित प्रसाद खेडेकर वय वर्ष सात, वरद संतोष नार्वेकर वय वर्ष एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय वर्ष बेचाळीस, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन चार वेळा दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन चार वेळा चारचाकी वाहने कोसळली असल्याच्या घटना घडल्या आहेत.